Camera घ्यायचा विचार करत असाल तर एक फुकटचा सल्ला देतो, घ्यायचा असेल तर घ्या, नसेल घ्यायचं तर घेऊ नका. बेसिक camera घ्यायचा आहे अशी इच्छा असेल आणि तुमचं बजेट असेल 40 ते 50 हजार रुपये तर मी सांगेल camera घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, camera घेऊन लोक त्याचा फुकट वापर करणार, कारण 40-50 हजारच्या कॅमेरामध्ये तुम्ही लग्न किंवा कोणताही शूट करू शकत नाही. मी नवीन camera बोलतोय, तुम्ही सेकंड हँड चांगली बॉडी जर घेणार असेल 40-50 हजारात तर तुम्ही नक्की एखादं वेडिंग शूट करू शकता. बट तुम्ही हॉबी म्हणून किंवा आवड म्हणून जर camera घेणार असेल तर 40 ते 50 हजार रुपये फुकट घालवू नका. कारण एक, camera घेतल्यावरती त्याला भरपूर गिरायके मिळतात पण ती फुकटची असतात, त्याच्यात तुमचा लॉस आहे. नंबर 2, 40 ते 50 हजार रुपयामध्ये एक चांगला प्रोफेशनल camera येत नाही. जो camera येतो तो बेसिक ॲव्हरेज 1200D, 700D, 600D कॅनॉनमध्ये, निकॉनमध्ये 3500D, 5300D असेल, 5600D असेल. एक चांगला camera आहे 5600D खरं तर, पण त्याचं जी रेंज आहे ती तीच आहे. त्याच्यामध्ये व्हिडिओ तुम्ही करू शकत नाही, फक्त फोटोग्राफी तुम्ही करू शकता. कारण नंबर असेल तिसरं. कारण तिसरं असं आहे की तुम्ही जेव्हा camera घेता, camera आपण का घेतो तर आपल्याला फोटो काढायचे असतात. फोटो काढण्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळी तुमचा camera कॅरी करू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी जिथे तुम्ही जाल, पटकन एखादं लोकेशन जर तुम्हाला कॅप्चर करायचं असेल तर किंवा व्लॉगिंग करायचं असेल तर तुम्ही प्रत्येक वेळी camera कॅरी करू शकत नाही. कारण नंबर 4, मी असं का बोलतो की तुम्ही camera कॅरी का करू शकत नाही, तर त्याला दोन गोष्टी आहेत. तर एक म्हणजे तुम्हाला लॉगिंग करायचं असेल, तर एक छोटी फोकल लेंथवाली तुम्हाला लेन्स लागेल, आणि जर तुम्हाला फोटोग्राफी करायची असेल सेम कॅमेराने तर तुम्हाला अजून एक लेन्स घ्यावे लागेल, ज्याच्यामध्ये जी रेंज असेल ती कमीत कमी ॲटलिस्ट 50 mmच्या वरती असावी. आणि जर तुम्हाला पोर्ट्रेट वगैरे घ्यायचे असतील तर तुमची लेन्स असावी ती 50 mm असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला 2-3 लेन्स पुन्हा कॅरी करावे लागतील. कारण नंबर 4, जसं की मी सांगितलं की पैसे अडकून राहतात, त्याचा तुम्ही रोज वापर करू शकत नाही. आणि एक अशी वेळ येते की ज्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं यार कॅमेराला काहीच काम नाही आहे तर camera विकून टाका. म्हणजे तुम्ही 40-50 हजाराचा जो camera नवीन घेतला असेल तो नंतर तुम्हाला 20-25 हजार रुपयामध्ये विकून टाकावा लागेल. तर याच्यावरती सोल्युशन काय, तर तुम्हाला जर खरंच फोटोग्राफीची आवड असेल तर मी सांगेल आयफोन घ्या. आयफोनमध्ये जे फोटो येतात ते थोडेफार कम्पॅरेटिव्हली छान दिसतात, त्याच्यामध्ये तुम्ही ब्लर इफेक्ट वगैरे देऊन ते तुम्ही फोटो स्टेटसला वगैरे ठेवू शकता जर तुम्हाला फोटोग्राफी करायची असेल. तो आयफोन तुम्ही कुठेही कॅरी करू शकता, जसं की आयफोन 10 किंवा आयफोन 9 असेल जो तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, त्याच्यामध्ये छान प्रकारे व्लॉगिंग करू शकता, फोटोग्राफी करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कारण, तुमचा आयफोन तुम्हाला कोण फुकट मागणार नाही. जसं की तुमचा camera कोणीही फुकट घेऊन जाऊ शकतं, की ज्याचा वापर जसा हवा तसा, हवा तसा नाही म्हणणार, बट त्याचा गैरवापर नाही करू शकत. सो camera घेऊ नका. माझं काय बोलतो त्याला एक जेन्युन मत आहे, जेन्युन ओपिनियन आहे. शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला घ्यायचा असेल, पैसा जास्त झाला असेल तर बिंदास camera घ्या, किंवा जर वाईल्ड लाईफ वगैरे करायचं असेल तर नक्कीच घ्या.
आणि जर या संदर्भात अजून जर तुम्हाला वाटत असेल की अजून मी बोलावं किंवा अजून काही तुम्हाला हेल्प करावी, जेवढं मला माहिती आहे, 7 ते 8 वर्ष झालं मी पण camera घेतोय, भाड्याने आणतोय आणि फोटो वगैरे काढतोय. माझ्या वॉलला तुम्ही जाऊन बघू शकता की फोटोग्राफीत बऱ्यापैकी मी काम केलेलं आहे. बऱ्यापैकी मला माहिती आहे, मी खूप मोठा फोटोग्राफर वगैरे आहे अशातला भाग नाही. पण जर तुम्हाला अजून माझ्याकडून माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी अजून व्हिडिओ बनवेल. भेटूया, thank you.